ओबीसी आरक्षणाचा मुद्दा तसंच बाकी अन्य कारणांमुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडल्या. काहींचा कार्यकाळ उलटून कित्येक वर्ष झाली आणि तिथं प्रशासकांचं राज्य आलंय. काही दिवसांपूर्वी या स्थितीत बदल होईल अशी शक्यता निर्माण झाली. त्याचं कारण म्हणजे निवडणुकांना दिलेली स्थगिती सर्वोच्च न्यायालयानं उठवली. 4 महिन्यांच्या आत म्हणजे ऑक्टोबर 2025 पर्यंत निवडणुकांशी निगडीत प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला दिले. त्यानुसार आयोगानं प्रभाग पुनर्रचना, आरक्षण, मतदार याद्या तयार करणं अशी कामं सुरू देखील केली. पण ईव्हीएम, सण उत्सव, कर्मचाऱ्यांची कमतरता अशी कारणं राज्याकडून सादर करण्यात आली. त्यानंतर सुप्रीम कोर्टानं निवडणुकींसाठी 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ दिली. यापुढं कोणतीच मुदतवाढ देणार नसल्याचं देखील सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलं. पण विरोधकांनी आता मतदार याद्यातील घोळ आणि VVPATच्या मुद्द्यावर रान पेटवले. नुकत्याच झालेल्या मेळाव्यात राज ठाकरेंनी देखील आधी मतदार यादी शुद्ध करा मगच निवडणुका घ्या असं आवाहन केलंय. त्यामुळं आधीच लांबलेल्या निवडणुका आणखी लांबणीवर पडून दुष्काळात 13वा महिना अशी परिस्थिती निर्माण झाली. आता याचा फायदा नेमका कोणत्या राजकीय पक्षाला होणार, लांबलेल्या निवडणुकांमुळे कोणाला तोटा होणार आणि राज्यातील राजकीय समीकरणं कशी बदलत जाणार हेच आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. Rahul गांधींनी उपस्थित केलेला वोट चोरीचा मुद्दा देशभर गाजला. त्याच मुद्द्याच्या प्रभावातून राज्यातील विरोधकांनी VVPAT आणि मतदार याद्यांच्या मुद्द्यावर राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार पण केली. या विरोधातच मोर्चाचं देखील आयोजन करण्यात आलंय. यावर निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण देत तांत्रिक कारण देत VVPATचा वापर करणं शक्य नसल्याचं स्पष्टीकरण दिलंय. त्यामुळं विरोधकांनी आणखीनच आक्षेप नोंदवत निवडणुका लांबणीवर टाकण्याचं आवाहन केलंय. निवडणुका लांबणीवर पडणार हे जवळपास निश्चित झालंय, पण निवडणूक तयारीच्या बाबतीत मात्र कुणी आघाडी घेतली ते पाहूया. तर सत्ताधारी भाजपनं आधीच महत्त्वाच्या शहरात पदाधिकाऱ्यांची खांदेपालट केले. मुंबईत अमित साटम यांना अध्यक्ष करून तयारी कधीचीच सुरू केली. निवडणुकांच्या तोंडावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांचे महाराष्ट्र दौरे वाढत चालले. ग्रामीण भाग असो की शहरी, भाजपचे वरिष्ठ नेते हजेरी लावतात. जिल्हा जिल्ह्यातील स्थानिक नेत्यांना बळ देण्याचं काम जोराने सुरू आहे. याची चुणूक आपल्याला विखे पाटलांच्या कारखान्याच्या कार्यक्रमाला मोदींच्या उपस्थितीत दिसून येईल. यासोबतच अनेक पक्षप्रवेश भाजप कार्यालयात पार पडतात. दुसरीकडे Eknath शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेना त्या त्या नेत्यांना बळ देत भाजप अथवा अन्य मित्र पक्षांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. पुण्यातील धंगेकर यांनी मोहोळ यांच्या विरोधात घेतलेली आक्रमक भूमिका आणि Eknath शिंदेंनी केलेलं कौतुक यातून मित्र पक्षातील नाराजगी दिसून येते. Eknath शिंदेंनी नुकतीच पंतप्रधान मोदींची देखील दिवाळीच्या काळात भेट घेतली होती. खुद्द अमित शहा यांनी मुंबईत येऊन कुबड्यांची गरज नसल्याचं वक्तव्य केलेलं. हा सूचक इशारा मुंबईतून केल्यानं Eknath शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांमधील वाद आता चव्हाट्यावर आला. सत्तेतला तिसरा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. Ajit Pawar आंची भिस्त प्रामुख्याने ग्रामीण भागावर असून तिथं दादांचे दौरे वाढलेत खरे, पण तिथेही भाजपनं धोबीपछाड केल्याचं दिसतंय. सोलापुरातील पक्षप्रवेश हे बोलकं उदाहरण आहे. हे झालं सत्ताधारी पक्षाचं. इकडे विरोधकांनी मात्र एकीने निवडणूक आयोगाच्या विरोधात भूमिका घेतली. मात्र निवडणूक आयोगाच्या निर्णयांच्या विरोधापलीकडे स्थानिक पातळीवर संघटन बांधणीकडे दुर्लक्ष झाल्याचं दिसतंय. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं दोन्ही पक्षात ऊर्जितावस्था आली. दोघा बंधूंच्या गाठीभेटी वाढल्यात, परंतु मुंबई पलीकडे बाकी काही ठिकाणी मात्र दुर्लक्ष झाल्याचं दिसतंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षांनी पारंपरिक मुद्द्यांच्या जोरावर मतदारांना आपलंसं करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. लांबणीवर पडलेल्या निवडणुकांमुळे विरोधी पक्षांना तयारीसाठी वेळही मिळालाय. त्याचं रूपांतर अधिक प्रभावी प्रचार दौऱ्यात करता येणं शक्य आहे. या निवडणुकांचं आणखी महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येकाने स्वबळाचा दिलेला इशारा. महायुती असो की इंडिया आघाडी, दोन्हीकडील पक्षांनी स्वबळावर लढण्याची तयारी केली. असं असलं तरी विरोधी पक्षांची भिस्त सध्या तरी मतदार याद्यातील घोळ यावरच दिसते. निवडणूक आयोगानं देखील टिपिकल सरकारी भाषेत विरोधकांच्या मुद्द्यावर स्पष्टीकरण दिले. राज्यातील स्थानिक स्वराज्य मतदार याद्यातील संभाव्य दुबार नावं तपासून योग्य ती दक्षता घेण्याचे निर्देश सर्व संबंधितांना निवडणूक आयोगानं दिले. इकडे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी विकास कामांचं भूमिपूजन करण्याचा रेटाच लावलाय. आपापल्या जिल्ह्यातील समीकरणं पाहून महत्त्वाच्या नेत्यांकडून बरी वाईट अशी वक्तव्य करण्याचं सुरूच केलंय. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भाजप आणि शिवसेनेनं मतदारांना प्रभावित करण्याचं काम सुरू केलंय. असं सगळं असताना कोल्हापूर, अहिल्यानगर या ठिकाणी सभा घेत MIMने मुस्लिम मतदारांना धर्माच्या आधारावर चुचकारण्याचा प्रयत्न केलाय. लांबणीवर पडलेल्या निवडणुका आणि त्यामुळे मिळणारा वेळ यामुळे ओवेसींना दौरे व प्रचारसभा जास्त प्रमाणात घेता येणार आहेत. त्याचा परिणाम हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणात होण्याची शक्यता वाढते. यासोबतच एरवी लोकसभा आणि विधानसभांचे परिणामकारक मतदान घेणाऱ्या वंचित बहुजन आघाडीने देखील चांगला जोर लावलाय. नुकताच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात छत्रपती संभाजीनगरात मोर्चा काढून भूमिका स्पष्ट केली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून देखील ऊस आंदोलन आणि मोर्चे या माध्यमातून शेतकरी संघटनांनी सुद्धा तयारी सुरू केली. ऊस, सोयाबीन, कापूस या सगळ्या पिकांच्या बाजारभावाच्या आणि हमीभावाच्या मुद्द्यावर विरोधकांनी सरकारला कोंडीत आणण्याचा प्रयत्न केला. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे शेतीच्या मुद्द्यावरून सरकार आणि विरोधक दोघांनाही मतदारांना आपलंसं करण्याची संधी आहे. नुकसानीची आर्थिक मदत सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी निवडणुका लांबण्यानं सरकारला वेळ मिळालाय. योग्य मुदत मिळाल्यास सत्ताधारी पक्षांना याचा थेट फायदा होऊ शकतो. असं असताना प्रचारात नेहमीप्रमाणे आघाडी घेऊन भाजपने तयारी सुरू केली असली तरी विरोधक येत्या काळात काय भूमिका घेतात यावरून कळेल की या निवडणुकांमध्ये कुणाचं पारडं जड राहील. पण तुमच्या तुमच्या विभागातलं तुमचं ऑब्झर्वेशन काय सांगतं? स्थानिकची लढाई कोण जिंकेल? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी लगावबत्तीला फॉलो करायला विसरू नका.